हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. दिपाली आणि निलेश भाग 4. आतापर्यंत आपण बघितलं की दिपाली चुकून निलेशला कॅब ड्रायव्हर समजते. नंतर तिला कळतं की चुकी तिची आहे, तरीही ती त्याच्यासोबत भांडते, त्याला नको नको ते बोलते. तरीही शेवटी निलेश त्यांची मदत करतो. पण दीपालीला त्यांचा राग आलेला म्हणून ती त्याला thank you न बोलता त्याच्या कारचा दरवाजा जोरात आपटून निघून जाते. मग निलेशही तिला शिव्या देत निघून जातो. आता पुढे निलेश पहाटे घरी पोहोचतो आणि सरळ त्याच्या खोलीत जाऊन झोपून जातो. रात्रभर ड्रायव्हिंग करून थकला होता तो. दुपारी त्याचे वडील त्याला उठवायला येतात. निलेश बेटा उठ, किती झोपणार आहेस? रविवार असल्यामुळे बहुतेक मंडळी घरीच होती. त्याची सगळी लहान भावंडही घरी होते. त्यांच्या शाळा कॉलेजला सुट्टी होती. नुसता चालू होता त्यांचा. बाबा झोपू द्या ना हो, सकाळी जायचं ना त्या पाटीलकडे, निलेश चिडून कुस बदलत बोलला. निलेश, खूप चिडचिड करायला लागला आहेस. पाटीलकडे जायला नाही उठवत आहे मी, तुला जेवण करण्यासाठी उठवतोय. त्याच्या वडिलांना त्याने असं ओरडलेलं आवडत नव्हतं. त्यांच्या आवाजात नाराजी स्पष्ट दिसत होती. बाबा सॉरी, ते जरा डोकं दुखतंय, त्याने उठून बसत त्याच्या वडिलांना सांगितलं. तेच म्हणतोय, उठ, फ्रेश हो आणि काहीतरी खाऊन घे म्हणजे, त्याचे बाबा त्याच्या केसातून हात फिरवत बोलले. निलेश फ्रेश होऊन बाहेर आला तर बाहेर मेळा लागलेला. जेवणाची वेळ असल्याने सगळे जेवणाच्या टेबलवर हजर होते. आबासाहेब म्हणजे जगदीश कदम, माई म्हणजे तारा कदम. निलेशचे वडील धरून ते चार भावंड होती. श्रीरंग म्हणजे निलेशचे वडील. निलेशचे वडील सगळ्यात मोठे. त्यांच्या पाठीवर श्रीकांत नावाचा अजून एक भाऊ होता. अजून एक भाऊ होता, ते त्यांच्यासोबत नव्हते. एकाएकी ते कुठेतरी निघून गेले होते. बाकी अभि आणि सुमित आणि सगळ्यात लहान कीर्ती आत्या. अभि काका, त्यांची बायको दामिनी, दामिनी काकी, त्यांना दोन मुलं होती, दक्ष आणि नयन. सुमित काका, त्यांची बायको पल्लवी काकी, त्यांना तीन मुलं होती. मोठा मुलगा रवी आणि दोन जुळ्या मुली सावी आणि सई. सगळ्या भावंडामध्ये लहान कीर्ती आत्या आणि तिलाही तीन मुलं होती, नवीन, तरुण आणि माही मुलगी. बाजूच्या गावातच राहत होती. सण वगैरे असेल की ती भेटायला यायची. निलेश आणि आरती, निलेशची लहान बहीण. निलेशची लहान बहीणला त्या खूप जीव लावायच्या. निलेश, रात्री तू घरी नव्हता, आबासाहेब त्यांच्या कडक आवाजात बोलले. आबासाहेब, तो कामानिमित्त पुण्याला गेला होता, श्रीरंगराव बोलले. आम्ही तुम्हाला विचारलं का श्रीरंग? काय गरज आहे यांना कामानिमित्त इकडे तिकडे जायची? आपली इतकी शेती आहे, साखर कारखाना आहे, त्यांचं काम बघावं तर नाही म्हणे ते त्यांचं क्षेत्र नाही, असे कारण देत असतात, आबासाहेब बडबडत होते. आबासाहेब, आम्ही तुम्हाला आधीही सांगितलंय, आमची स्वतःची कंपनी आहे आणि आम्ही त्यातच राहणार आहोत. तुमची शेती, कारखाने याच्यात काही रस नाही आम्हाला. बघितलं श्रीरंग, तुमचा मुलगा बाहेर शिकून आला तर आम्हाला उलट उत्तर देतोय. आबासाहेब आणि निलेश म्हणजे अगदी सारखेच होते. जणू समोर आरसा ठेवला कोणी. रागही अगदी दोघांच्या नाकावर होता. अक्कल पण सारखीच दोघांची. दोघंही एकमेकांना सारखे होते. संध्याकाळी पाटीलच्या घरी जायचं आहे. त्यांच्या मोठ्या मुलीचा साखरपुडा आहे. सगळ्यांनी वेळेत तयार राहा. आबासाहेब त्यांचं जेवण संपवून निघून गेले. निलेश जेवून बाहेर गार्डनमध्ये फेरफटका मारत होता. त्याची लहान बहीण आरती तिथे झोपाळ्यावर बसून पुस्तक वाचत होती. ती जास्त एकटीच राहायची. इतर भावंडांमध्ये मिसळून राहत नव्हती. शांत असायची नेहमी. काय करतेयस बच्चा? तिच्या बाजूला बसत निलेशने तिच्या डोक्यावर हात ठेवून विचारलं. काही नाही, बुक वाचतेय दा. आरती बोलली. पण निलेशला बसून बघून तिचा कंठ दाटून आलेला. त्यालाही ते जाणवलं. काय झालं बच्चा? निलेशने असं विचारताच ती त्याला घट्ट बिलगून रडू लागली. काय झालं बच्चा? का रडतेय? कोणी काही बोललं का तुला? मला सांग. तरीही तिचं रडणं काही थांबत नव्हतं. त्याने आधी तिला शांत होऊ दिलं. तो फक्त तिच्या पाठीवर हात फिरवत राहिला काही वेळ. दादा, काल शाळेत निबंध स्पर्धा होती. आरती बोलता बोलता थांबली. अरे त्यात रडायचं काय आहे? आमची आरती बेस्ट असणार त्यात. तो तिचे डोळे पुसत बोलला. माझा विषय आई माझी सखी हा होता. पुन्हा रडत त्याला बिलगली. निलेशचेही डोळे भरून आले ते ऐकून. श्रीरंगराव लांबून दोघांना बघत होते. लग्नाच्या 7 वर्षांनी त्यांची पत्नी अंकिता यांना दिवस गेले. किती खुश होते ते सगळे हट्ट लाड पुरवत होते ते तिचे. 9 महिन्यांनी निलेश त्यांच्या आयुष्यात आला तेव्हा किती खुश होते ते. निलेशचा बाळ लीला बघत बघत पुढचे 5 वर्षे कसे निघून गेले त्यांना कळालेच नाही. अंकिताला 5 वर्षांनी पुन्हा दिवस गेले. आता यावेळी कन्यारत्न हवं अशी श्रीरंगरावची इच्छा होती. पण त्यावेळी काही कारणाने घरात खूप तणावाचं वातावरण होतं. काही अशा गोष्टी झाल्या त्यासाठी आबा आणि माई मध्ये श्रीरंगच्या घरी आबा आणि माई म्हणजे श्रीरंगच्या आईवडिलांनी अंकिताला त्यासाठी जिम्मेदार ठरवलं. श्रीरंगचे लहान भाऊ श्रीकांत हे अचानक घर सोडून निघून गेले. सततच्या तणावामुळे 7व्या महिन्यातच अंकिताला खूप त्रास झाला. घरात कन्यारत्न आले पण वाचवू नाही शकले. संध्याकाळी पूर्ण कदम परिवार पाटीलकडे निघाले. पाटील म्हणजे कीर्ती आत्याच्या नंदेचे सासरचे. त्यांना 2 मुली होत्या. मोठ्या मुलीचा आज साखरपुडा होता आणि त्यांची लहान मुलगी निलेशला दाखवणार होते लग्नासाठी. कदमचं वैभव आणि रुतबा सगळे लोक जाणून होते. जोरदार स्वागत केलं त्यांचं तिथे. निलेश जरा लांबच राहत होता या सगळ्यांपासून. पण आबासाहेब मात्र त्याला ओढून ओढून सगळ्यांशी ओळख करून देत होते. माझा मोठा नातू आहे. परदेशातून शिकून आलाय. स्वतःचा बिझनेस आहे त्याचा. निलेश आश्चर्याने त्यांना पाहतच होता. हेच घरी त्याला बोल लावत होते का तो त्यांचं ऐकत नाही, शेती कारखान्याकडे लक्ष देत नाही असं बोलून. साखरपुड्याची वेळ झाली. मुलगा मुलगीने एकमेकांना अंगठी घातली. टाळ्यांचा कडकडाट झाला. बरंच काही गडबड चालली होती. साखळ्या कुठे आहेत? नवऱ्या मुलाची आई बोलली. अगं दीपालीकडे आहे. अरे ही दिपाली कुठे गेली? अरे ती बघ, कोणीतरी निलेशच्या मागे बोट दाखवत बोललं. तशी दिपाली कानातलं स्क्रू ठीक करत आपल्याच तंद्रीत चलत स्टेजकडे जात होती. निलेशला चुकीने तिचा धक्का लागला. सॉरी सॉरी, ती बोलून पुढे जात होती. पण तिला काहीतरी क्लिक झालं आणि तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं. निलेशही रागात तिच्याकडे बघत होता. दिपाली, तसं तिच्या मावशीने तिला पुन्हा आवाज दिला आणि ती स्टेजकडे निघून गेली. काही वेळाने तिचे वडील आणि आबासाहेब त्यांचे आजोबा एकमेकांना अगदी अलगीन देत भेटले. आबा साहेबांनी लगेच निलेशला आवाज दिला, तिकडे बोलावलं. निलेशने दादासाहेब पाटील इंगोली गावचे सरपंच आहेत. लय मान आहे यांना. यांच्याच वहिनीच्या बहिणीच्या घरी दिलंय. कीर्तीच्या नणंदेची मुलगी आहे. आणि बरं का दादासाहेब, हा आमचा नातू परदेशातून शिकून आलाय. त्याचा त्याचा काही बिझनेस पण आहे. आबासाहेब निलेशचं कौतुक करत होते. आबा, तुम्हाला मावशी बोलवत आहे. दिपाली तिच्या बाबांना बोलायला आली. बरं आम्ही आलोच आबासाहेब. आबासाहेब बोलत दादासाहेब निघून गेले. आबासाहेबचं लक्ष दिपालीवर होतं. सुंदर, सोज्वळ, संस्कारी, चेहऱ्यावर शीतलता होती, शालीनता होती. आवडली त्यांना ती नातसून म्हणून. निलेश डोक्यावर दोन बोटं घासत तिच्याकडे बघत होता. ती नवऱ्या मुलाची मावस बहीण होती, पण तिचा थाट काही सख्ख्या बहिणीपेक्षा कमी नव्हता. ती इकडून तिकडे मिरवत होती. काल जेव्हा तिला पाहिलं तेव्हा तिने गुडघ्यापर्यंत येईल असा वन पीस घातला होता. चेहऱ्यावरचा मेकअप पण वेगळाच होता. एकदम मॉडर्न लूक केला होता तिने. आणि आज मेहरून रंगाचा घेरदार ड्रेस, त्यावर एका साईडने लावलेली ओढणी, कपाळावर टिकली, डोळ्यात काजळ, सोज्वळ पण सुंदर वाटली ती त्याला कालपेक्षा. त्याला तिच्या वडिलांजवळ बघून ती आतून घाबरली होती. जर याने आपला कालचा पराक्रम तिच्या वडिलांना सांगला तर. दोघांची नजरही राहून राहून एकमेकांवर जात होती. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.